बायना काय पाहिजे? बघू गिफ्ट मध्ये काय भेटले.
लकी ड्रॉची चिठ्ठी काढण्यात येणार आहे.
आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन. डेली कस्टमर आलेले आहेत आमचे. हाय बोल पब्लिकला.
Hello guys.
नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आजचा चौथा दिवस आहे वाटतं आणि आजचा कलर आहे येल्लो. तर आता चाललो मी शॉपवर. तर मंडळी आता मम्मी आली शॉपवर आणि मामाला एक टी शर्ट घेतलाय. मामाला टी शर्ट आवडलेला. मम्मी दाखव जरा कुठला आहे तो. यो मामाला टी शर्ट आवडलेला, तर तो मामाकडे पाठवतोय. मम्मी आता चालले कुठे?
साब्यालाच चालली आहे.
साब्याला म्हणजे लोकांना नाही समजणार साबा. साबा कुठे जा- हा दिव्याला चालली आहे, मंदिरात चालले काय?
दिवा दिवा. हा, जीवदानी माता मंदिर, गावदेवी खंडोबा.
आता मम्मीला सोडतो कोपर स्टेशनला. तर चला कंटिन्यू राहा. मम्मी जातात मिठाई विसरलेली, तर आता मिठाई घेतली. लागतच ना टाइम टू टाइम.
हो.
<laughs> चला आता उशीर बी झाले, मम्मीला सोडतो आता कोपर स्टेशनला. आणि आज नाही तर उद्यामध्ये काहीतरी होणार आहे, सस्पेन्स आहे, सांगेन नंतर. अजून झालं नाही तो, बघू आता आज होतं की उद्या होतं. मंडळी वाजले तर तीन आणि पक्की भूक लागलेली, पण व्हेज काय घशाखाली जातच नाही. म्हणजे भाजी सध्या नऊ दिवस पाळतोय, पण भाजी नव्हती जात म्हणून मागवला आता मी पिझ्झा डॉमिनोजच्या. या खायला. तर करणार काय आता दुसरा, नॉनव्हेज तर खायचं नाही ठरवलंय मी. <laughs> प्रकारे डेली कस्टमर आलेले आहेत आमचे. हॅलो हाय बोल पब्लिकला.
Hello guys.
Hello गाईस, बरे आहेत ना?
हा,
बोल. हा तुला नाही विचारत आहे, गाईजला विचार. बरे आहेत ना? बाय बरे आहेत ना विचार.
बलेत ना?
हा ताप बीप आलाय का?
नाही.
अरे तुला नाही, पब्लिकला विचार. बोल ताप आलाय का?
हा आले.
आले. <laughs> अरे त्यांना कुठे आले, तुला कसं माहिती पडला? त्यांना विचार सर्दी झाली का?
सर्दी झाली?
सर्दी झाली तुला? झाली का?
नाही.
शेंबडिया.
हे काय आणलंय?
चटणी आहे तो.
काय आणले?
यो घालून बघ.
काय आणले तुम्ही?
चटणी घालून बघ, यो घालून बघ.
<laughs> तत्वे आणले तुम्ही? नको, मी हिरो दिसलो तर फुकट.
हम्म?
तू घाल ना, तू हिरो दिसशील मग.
आपण मी पॅन घातली
अरे वा, कोणची घातली? पप्पाची का?
माझी.
चेन कोण लावेल? बा टीटी दिसेल ना ते. ए, ते ते- ते हेला चेनला पटकन ना टीटी दिसेल.
हम्म?
ते चे- चुचुंदरी दिसेल चष्माला.
नाही, ही बघ.
चेनच नाही. <laughs>
अरे मी यो बघ.
चष्मा नाही आहे.
हम्म?
चष्मा चष्मा घाल ना पहिला.
थांब.
चेन आहे ना, मग लावल कोण?
नाही.
नाही का? चुचुंदरी बाहेर निघली वाटत ना बाबा. अरे पण फायदा काय, इथे चष्मा लावला आणि इथे चैन कोण लावेल?
नाही
<laughs>
दादा, आज सकाळी मी गोल बनाले.
काय आणले?
गोल गोल.
गॉल गॉज काय आहे? हे काय असतं?
नाही, ये जे हमें चाहिए गॉज है ना, मैंने ये आणले.
हा आणले.
हाँ.
हा पहिले चैन लावून जा, चैन लावून जा ना चुचुंदरी बाहेर निघायची. हा हा कोणाला मारतो? कोणाला? मला? हा याला कॅमेराला का?
हाँ.
जाऊ दे, गाणी बोल. चष्मा करतो असं हिरो दिसतो. हा आता खतरनाक दिसतो. एक दोन तीन कर.
बोल नाही तर घरची ना नाही नाही नाही, तुझी तुझी गाणी बोलतोय.
कुठ जोरात जोरात. ते- काय नाही येत याला. एक नंबरचा डब्बू आहे दिसता, फक्त मार खायचा हसायचा, मार खायचा हसायचा ना ग. आणि नंतर बोलतो मला नाना व्हिडिओ मध्ये घेत नाही. काय नाही तुला टोंबिया आहे टोंबिया. ही कशी हवा हवा यायला का? हा हवा यायला का? मग हवा जाते ना त्याच्यात? <laughs> हवा जाते ना.
बघ.
<laughs> ए संपले चॉकलेट, बस झाले आता. तू आले की आता चॉकलेट लपवायला लागेल. तू ना सांगता की तू आता चॉकलेट.
नाही एवढे.
बघू शकता इकडे बघा, हे बघा गावातले शेड आले त्या दिवशीचे, जे बोलतात मला मेन्शन मेन्शन केलं. ए कुठे जायचंय?
मुंब्रा.
हा फोन कर ना मग.
फोन नाही करणार मी, कोणाला फोन नाही करत.
अरे मग आता काय करणार, आता गरीब माणसाने फोन ना करत कसं व्हायचं आता? हा फोन कर चल. मंडळी आता अचानक निघलोय मी आणि भाऊ. कुठे चाललोय भाऊ आपण?
मुंब्रादेवी.
तर मुंब्रादेवीच्या मंदिरात चाललोय. तर आता आम्ही आहे मुंब्रा स्टेशनला. आता ह्यो काहीतरी मला मार खायच्या सारखं काहीतरी फिलिंग आणतोय. हे बोलत
नाही, आता सध्या तीन दिवस झाले, आज चौथा दिवस. रोज जातो ना, पण इथनच जातो.
हे बोलतोय इकडनं जायचं, पण तुम्ही नका जाऊ, माझी पण इच्छा नाही आहे, रिस्क नका घेऊ. बघू आता कसं काय ते. चला आता कंटिन्यू राहा. तर मंडळी आलोय आता पायथ्याजवळ, तुम्ही चेक करू शकता.
पायथ्याला.
आणि भाऊचे नातेवाईक पण आलेत. कशा पाया पडून येते.
चांगली बायको भेटू दे पुढच्या वर्षी जोड्यानी.
जोड्याने डायरेक्ट. चांगली बायको तुला पण भेटू दे, डायरेक्ट दोन पोरा घेऊन.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक. दोन बस.
दादा. तर मंडळी ते सांगत राहिलं की आम्ही जस्ट निघलो, ट्रेनमध्ये बसलो आणि भाऊची
आता झाल्यात आठ सत्तावीस, दहा ते बारा मिनिटात आम्ही करीना आणि मनीषाताई आले
भाऊची बहीण आली आणि कोण आलं रे, आणि ते बोलतात ते की डोंबिवलीला त्यांच्या इथे दर्शनाला जायचं, कुठे ते मूर्ती एकदम मस्त आहे, त्यांच्या इथे जायचं आहे.
अभिषेक केजेकडे.
आणि आता आम्ही
जर आम्ही घरी जाईपर्यंत असलो, ताई असली
तर जाऊ.
तर तुम्हाला ती पण देवीत दाखवतो, नाहीतर
खूप सुंदर मूर्ती आहे आणि घरगुती आहे मंडळी. आणि काय तिची सजावट आणि काय तिचं रूप वाटतं खतरनाक. मी तर फोटो बघितले, मला पण जायचं आहे तिकडे. आणि आता दम लागायला लागलाय. भाऊ वाजले किती?
आठ एकोणतीस झाल्यात आता.
आठ एकोणतीस झाले आणि आम्ही चालू केलं तर बघू किती टायमात वरती पोहोचतो.
सात आठ सत्तावीस ला चालूच केलं.
बघू आता किती टायमात पोहोचतो. तर मंडळी भाऊ गेला पुढे, मी भरपूर दिवसानंतर आज डोंगरावर चढतो, पक्का दम लागलाय, दिसेवी ना आता तो.
आहे का?
बघू आता मी किती टायमात पोहोचतो.
बाकी नको करू.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपला फेसबुकच्या टायमाचा टाकलोय बाबा, जाम दमलोय परत.
तू एकटा मारतो. कोण आलं सोबत?
हा मित्र आहे मग बाकी काय बोलतो?
बाकी काय नाही अरे, तुम्हीच आठवण नाही करत. आता पण आला, फोन नाही केला.
तुम्ही आठवण नाही करा, तुम्ही मला कधी फोन केला सांग?
मी फोन करत असतो तुला.
फक्त मंडळी बर्थडे दिवशी आठवण येते पहिला, आणि मला पण तेव्हाच आठवण येते.
करतो ना, आधी मध्ये काम निघल्यावर मी करतो ना.
का फायनली पोहोचलोय, आता ओटी घेतो, पक्का दम लागलाय. तर मंडळी घेतली ओटी, आता दर्शन घेतो. थोडा दम लागले ना, लय डेंजर.
बोललो ना बारा मिनिटात.
बा मला सोळा मिनिटं लागली डायरेक्ट.
हा
बघू शकता किती देवांचे रूप आहे. मंडळी तुम्ही बघू शकता कुठला मंदिर आहे, गवळी दादा मंदिर. आपला जो गाणे आहे आमचा गवळी दादा
गुळगुळ गुळाची गाडी आली.
मुंब्रादेवी जत्रेला, तोच आपला गवळी दादा मंदिर तुम्ही बघू शकता. गुळगुळ गुळाची गाडी आली त्या गाण्यामध्ये.
बघा कॉपीराईट लागेल.
<laughs> नाही, आपला एवढा आवाज भारी नाही. त्या गाण्यामध्ये जी स्टोरी आहे, जे नाव आहे ते तुम्ही बघू शकता. तर चला आता दर्शन घेऊ मस्त.
अरे अटकले.
तर मंडळी दर्शन झालेलं आहे आणि फर्स्ट टाइम एवढं आता म्हणजे दम लागला कसा काय माहिती बाबा. <laughs> आता ठीक आहे, रिलॅक्स आहे थोडा. पहिल्यांदा कसं काय एवढा दम लागू शकतो तर पण बंटी म्हात्रेला. मारुती मंदिर आणि आपल्या आसरा देवीचं मंदिर आहे, तर दर्शन घेऊया. तर तुम्ही बघू शकता कापूर झालेला आहे, नवस बोललेला आहे, नवस असेल त्यांचा, ते वरती चढतात ते तुम्ही बघू शकता. काय बोलता?
कापूर यो जालंची गो आई तुझे एक एक पायरीवरी कुंक वाच टिल लावीन आई तुझे दरबारी ग आई तुझ्या पायया
नाही तू आई तुझ्या पायऱ्या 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 तरी
पायऱ्या चढीन. पण आपण उतरतोय,
आता उतरतोय रे. ते कापूर जवळ त्याच्यावरनं गाणे आठवलं. जसं मंदिराच्या इथे गेलो आपल्याला गवळी दादा भेटला, त्याची हिस्ट्री नाही माहिती, आपण नंतरला कोणाला माहित असेल त्याच्याकडनं आपण जाणून घेऊ, विचारून घेऊ,
विचारून घेऊ आणि नेक्स्ट कधी परत येऊ तेव्हा
तेव्हा पूर्ण डिटेल सांगायला बघू काय काय.
जेवढी जमेल तेवढी.
हा जेवढी जमेल तेवढी ती पूर्ण सांगू, पण जेवढं आपल्याकडनं होईल तेवढं आपण ट्राय करू.
असं नाही सांगू शकत का पूर्ण सांगू.
तर मंडळी दर्शन बिर्शन झालं आणि मगाशी जिथनं ब्लॉग स्टार्ट केलेला आठ सत्तावीस झालते आणि आता वाजले वाजले बघ परफेक्ट नऊ वाजलेत, नऊ पण नाही वाजलेत, अर्ध्या तासात वरती जाऊन परत खालच्या प्लस फोटो काढला, बरेच जण आपली मंडळी पण भेटली.
आता इथेच आलोय, नऊ वाजल्यात, नऊ पण नाही झाल्यात.
नाही तर मला वाटतं आपण वीस मिनिटामध्ये आलो असतो घरी, नाही अर्धा तासात घरी असतो.
घरी
<laughs> आता लगेच इथनं दोन मिनिटात मुंब्रा स्टेशन, लगेच इकडनं घरी. आणि बघू आता भाऊची मंडळी घरी आहे का की भाऊला तेल लावायला लागेल.
लगेच आहेत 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 थांबल्यात घरी. घरी गेल्या गेल्या दोन शिवाय घ्यायच्या.
ते काय ते नेहमीच ऐकतो. त्यात काय <laughs> त्यात काय ते इझी आहे.
नाही रे, काय पण नको.
<laughs> तर घरी आलो, मस्त फ्रेश झालो. आता थोडा वेळ जातो दांड्या खेळायला, लय पाय दुखतात ते <laughs> पण आता जातो थोडंफार. आपल्या घराच्या जवळ आहे ते, हा आपला घर, इथे गरबा आणि शॉपच्या ते समोरच.
I love you. बायना काय पाहिजे? उचल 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 उचल. या हा ए चल रे, चल, नाव घेतलंय, चल, नाव घेतले. डोक्यावर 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 डोक्यावर. ए नाच नाच, ए नाच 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 नाच. आ आ. बघू गिफ्ट मध्ये काय भेटले.
लकी ड्रॉची चिठ्ठी काढण्यात येणार आहे. बघणाऱ्यांसाठी बघणाऱ्यांसाठी लकी ड्रॉची चिठ्ठी आहे.
बॉटल आहे वाटतं.
एक विशेष सूचना आहे, काही कारणा असं वाटत असेल की आमची नावे लिहिलेली नाही, पण आम्हाला माहित असल्यामुळे आम्ही इथेच लिहितो, तुमच्यापर्यंत उचलायला येत नाही, म्हणून कोणी असं समजू नका की आम्ही नावं लिहिलेली नाहीये.
ते याने वाटतं लग्नाचा विचार केले वाटतं.
नावं सर्वांची आहेत.
Thank you so much.
आम्हाला ज्यांची माहिती आहे आम्ही लिहिली, ज्यांची नाही माहिती त्यांना.
दारू तांब्याची बोट. तर मंडळी झालेलं आहे अशा प्रकारे डान्स गरबा सगळा. आणि आता चाललो मी घरी. ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि एक छोटी आहे टाटा टाटा कर. उद्या परत मम्मीला सांग ब्लॉग मध्ये नाही घेतला. <laughs> Bye bye. <laughs> नाचायला लागली. चलो बाय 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 बाय.